चोर ड्रोन घेऊन आले तीन कॅमेऱ्यातनं बघते तीन चोरी करते तीन लाईट्या दिसते तीन झाकफुकून ठाकफुकून नुसता महिना झाला तमाशा चालू आहे. काय जणांची कमेंट चालती या गोष्टी एक व्हिडिओ बनवा म्हणून ना. मी अनेक बातम्या पाहिल्या, बरीच जागी माहिती काढली. तर विषय असा आहे, संध्याकाळ झालं ग्रामीण भागात ड्रोन उडत आहेत घराच्या वरनं आणि माणसांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण होत आहे. महत्वाचं लक्षात घ्या, एक चोर चोरी का करते? ती मेहनत करत नाहीत, कामधंदा करत नाहीत, त्यामुळे त्यांना चोरी करून खायला प्यायचं आहे, जगायचं आहे. पण लक्षात एक गोष्ट घ्या, चोर एवढं येडं नाही ती. तुम्ही घरात निवांत झोपला आणि तुमच्या घरानं ड्रोन उडवणार आणि तुमचं घर फोडणार. घरानं ड्रोन गेल्यानंतर आपण जागा होणारच आहे, शिवाय आजूबाजूच्या लोकांनी पण आपण जागा करतो, गस्त घालतो. अशा परिस्थितीमध्ये चोर चोरी करू शकत नाहीत. ड्रोन उडवणारी बिनी आपल्या इथंच आजूबाजूला राहणार आहे ती आणि उगाच टाइमपास करताय. त्यांना मला एक सांगायचं आहे, तुम्ही एअरफोर्स जॉईन करा, पायलट बना, असं घराने ड्रोन उडवून माणसासनी ताप देऊ नका. असंच करताना जर तुम्ही पोलिसांच्या तावडीत गावला तर लक्षात घ्या, नंतर तुम्ही पतंग उडवायच्या पण कामाचं राहणार नाही पतंग. आणि चोरासनी मला एक सांगायचं आहे, मोठ्या चोरांच्या घरी चोरी करा, ही गरीब जनतेच्या मागे कशाला हात धुवून लागला? आणि तुम्ही चोर आहे का? किराणा मालाचं दुकान फोडताय, हाटीला फोडताय, भांड्याचं दुकान फोडताय आणि दहा पंधरा हजाराचं पाच सहा हजाराचं चोरी करताय. अरे ते तुम्हाला महिनाभर तरी पुरणार आहे का? करायचे तरी करोडाची लाखाची मोठी चोरी करा की एकदा केला का निवांत टाइमपास राहिलं पाहिजे. तुम्ही चोर नाही, बुरट आहे बुरट. अवश्य भेट द्या, दिवसा चहा घ्यायला. रातचं आमचं दुकान फोडणार का आमच्याकडे काय नाही.